त्याच्या हातात आजपर्यंत कधी पैसे बाहेर निघाले नाही, त्याच्या बॅगेत काय असणार? फार फार तर हात रुमाल आणि कोमट पाणी.
2 दिवसाअगोदर भरारी पथकाने उद्धव ठाकरेचे बॅग आणि हेलिकॉप्टर चेक केले होते आणि तो व्हिडिओ उद्धव ठाकरेंनीच काढला होता. त्या व्हिडिओमध्ये उद्धव ठाकरे अत्यंत चिडलेले दिसले. भरारी पथकाला त्यांनी सुनावले, तुम्ही मोदी आणि शहाचे कधी बॅग चेक केलं का? त्यांचं हेलिकॉप्टर कधी चेक केलं का? याशिवाय उद्धव ठाकरेंनी त्या भरारी पथकांचे सर्वांचे आयडेंटिटी कार्ड विचारले, कोणत्या डिपार्टमेंटला याबद्दल माहिती घेतली. त्या व्हिडिओमध्ये उद्धव ठाकरे म्हणाले, ज्याप्रमाणे लोक आपली चेकिंग करतात आपण देखील त्यांची चेकिंग केली पाहिजे. चेक करणारे माणसं खरोखरच डिपार्टमेंटचे आहेत की नाही हे माहिती व्हायला पाहिजे. पण यावरती राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना चांगलाच टोला मारलाय. पहा नेमकं राज ठाकरे काय म्हणाले होते.
माननीय बाळासाहेब असताना या सगळ्या गोष्टींकडे एक बारीक लक्ष तरी असायचं. नंतर तर काय बारीक लक्ष फक्त पैशावर. हे आज पण कुठेतरी आणि परवा पण कुठेतरी हेलिकॉप्टरमधून उतरताना उद्धव ठाकरेंची बॅग तपासली. हे निवडणूक आयोगाच्या लोकांना पण कुठे काय काय कुठे काय तपासायचं हे पण कळत नाही. अहो, ज्याच्या हातात आजपर्यंत कधी पैसे बाहेर निघाले नाही त्याच्या बॅगेत काय असणार? फार फार तर हात रुमाल आणि कोमट पाणी. काय असणार त्या बॅगेमध्ये आणि कशासाठी तपासताय? बरं, त्या गोष्टीचं केवढं अवडंबर. आमची बॅग तपासली, आमची बॅग तपासली, आमच्याही तपासल्यात. त्यांचं ते काम करत असतात. इथे जुहू एअरपोर्टला जाताना अनेकदा दोनदा तीनदा आमच्याही बॅगा तपासतात. त्याच्यामध्ये काय आहे, ते रुटीन आहे. म्हणजे एवढा त्याचा काय तमाशा करायचा? आणि त्याच्यात व्हिडिओ काढतात, तुझं कार्ड दाखव, कोणता अधिकारी आहेस तू, कधी नोकरीला लागला, तुझं अपॉइंटमेंट लेटर दाखव. अपॉइंटमेंट लेटर घेऊन घेऊन फिरता का हो मला जरा सांगा? 20-20, 25 वर्ष आता तुम्ही नोकरी करता, अनेक जण नोकरी करत असतील याच्यापैकी कोण खिशामध्ये अपॉइंटमेंट लेटर घेऊन फिरतं? काय विचारायचं हेही माहीत नाही, कशाचा कशाला काही संबंध नाही. माझ्या गळ्यात फक्त मुख्यमंत्री पदाची माळ घाला, बाकी गेलं तेल लावत.